मुस्लिम, दलित, ख्रिस्ती मतदारांनी केली भाजपची कोंडी. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम, दलित, ख्रिस्ती मतदार भाजपच्या विरोधात देशभर एकवटला. त्यामुळे केंद्रात सत्ता स्थापन करताना भाजपला आपला अहंकार सोडावा लागला. त्यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत भाजपचं राजकारण भाजपच्या मुळावर उलटेल अशी कोंडी दलित, मुस्लिम आणि ख्रिस्ती मतदारांच्या ऐक्यातून निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात भाजपला स्वतःलाच एकमेव आणि विशाल हिंदुत्ववादी पक्ष बनायचे होते. शिवाय राज्यातील सरकारचं संचलन स्वतःकडे घ्यायचं होतं. या धोरणाचा भाग म्हणून भाजपने आधी उद्धव ठाकरे, नंतर शरद पवार यांचा पक्ष फोडला. राज्यातील काही प्रस्थापित नेत्यांची कुटुंब फोडली. शिवाय ईडीचा वापर करून भाजपने काही प्रस्थापित भ्रष्ट नेत्यांना आपल्या बाजूने वळते केले. हा मार्ग स्वीकारून भाजपने सत्तेचं नियंत्रण स्वतःकडे मिळवलं. परंतु भाजपला ठाकरेंच्या शिवसेनेला संपवून स्वतःलाच एकमेव विशाल हिंदुत्ववादी पक्ष बनवता आलं नाही. भाजपचा संघटनात्मक विस्तार दिसायला झाला, परंतु संघाच्या मुशीतून आलेल्या प्रामाणिक, निस्वार्थी आणि त्यागी कार्यकर्त्यांची भाजपमध्ये कोंडी झाली. ईडीमुळे भाजपमध्ये दिसायला खोगीर भरती झाली, परंतु भाजपच्या धोरणाचा, संघाच्या विचाराचा विस्तार भाजपमध्ये थांबला. मुस्लिम, दलित आणि ख्रिस्ती मतदारांनी भाजपचे विचार आणि संघाचा विचार याचीच कोंडी केली. मोदी आणि शहा यांचे महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा दौरे होत होते. शहा यांनी उघडपणे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पक्ष म्हणजे ते भाजपचाच भाग आहेत असं सांगून कार्यकर्त्यांना गद्दारी न करण्याची सक्त ताकीद दिली होती. हे जे पक्ष केवळ फोडाफोडीचा भाग होते ते शिंदे आणि पवार यांचे पक्ष आता भाजपचाच आधार बनले आहेत. दलित, ख्रिस्ती मतदारांनी भाजपची कोंडी कशी केली त्याचा तपशील पाहू. सत्तेचं नियंत्रण आपल्याकडे राहिल्यानंतर आपल्याला संघाचं धोरण आणि भाजपचं तोरण विस्तारता येईल या भूमिकेतून भाजपने सत्ता स्थापनेला प्रथम प्राधान्य दिलं. सत्ता स्थापनेसाठी भाजपने पक्ष फोडण्याचा कार्यक्रम केला, ईडीचा अतिरेकाने वापर केला. यात भाजपला सत्ता स्थापन करता आली, सरकार चालवता आलं, परंतु भाजप संघाचं धोरण आणि भाजपचं तोरण याचा विस्तार करू शकले नाही. उलट पक्षी या भूमिकेत मूळ भाजपची कोंडी झाली. आता लोकसभेनंतर विधानसभेला सामोरं जाताना भाजपवर आपलं मूळ धोरण बदलण्याची आपत्ती आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालानंतर सरकार स्थापन करण्यासाठी पुढच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मूळ भाजप मोठ्या संख्येने आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून विधानसभेत दिसेल असं राजकीय चित्र निर्माण करण्यात आलं. परंतु आता विधानसभेला सामोरं जाताना भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे पक्ष भाजपचाच भाग आहेत असं कार्यकर्त्यांना जाहीर सभेतून पुन्हा पुन्हा सांगत आहेत. शिवाय महायुती म्हणून लढताना शिंदेच्या आणि पवारांच्या उमेदवाराच्या विरोधात कार्यकर्त्यांनी गद्दारी करू नये अशी सक्त ताकीद अमित शहा भाजपच्या कार्यकर्त्यांना देत आहेत. भाजपने पक्ष फोडले, सरकार स्थापन केलं, परंतु सरकारच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न आणि लोकहिताच्या प्रकल्पाचे प्रश्न सरकार सोडवू शकलेलं नाही. त्यामुळे सरकारला अंतिम क्षणी लाडक्या बहिणीचा आधार घ्यावा लागला.
परंतु राज्यभरात महायुतीच्या सरकारला जमेची बाजू दिसत नाही अशी परिस्थिती आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सत्तर, विदर्भामध्ये बासष्ट आणि मराठवाड्यात सेहेचाळीस असे एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर आमदार भाजपला जिंकून आणता आले होते. परंतु आता तशी परिस्थिती नाही. लोकसभेत पश्चिम महाराष्ट्रात एक आणि विदर्भात दोन असे तीन खासदार भाजपचे जिंकून आले आहेत. ज्या भाजपला एकशे अठ्ठ्याहत्तर आमदार जिंकता आले त्याच भाजपला या विधानसभा निवडणुकीत त्यापैकी अर्धे आमदार जिंकून आणणं अशक्य ठरेल अशी राजकीय परिस्थिती आहे. ही राजकीय परिस्थिती मुस्लिम, दलित, ख्रिस्ती मतदारांच्या ऐक्यातून निर्माण झालेली आहे. मुस्लिम, दलित, ख्रिस्ती मतदारांना विभागून आपल्याला जिंकता येईल अशी भाजपची अपेक्षा होती. वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, समाजवादी पक्ष, मायावती यांचा पक्ष, एम I am पक्ष अशा पक्षांना त्यांच्या स्वतंत्र भूमिकेचा पवित्रा घ्यायला लावून मतांची विभागणी करण्याची भाजपची रणनीती होती. परंतु ही रणनीती मुस्लिम, दलित, ख्रिस्ती मतदारांना आता कळलेली आहे. त्यामुळे त्यांच्या एकसंघपणावर भाजपकडे आता कोणताही सक्षम पर्याय नाही. परिणामतः पुन्हा सरकार स्थापन करण्यासाठी भाजपने शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यावरच भरवसा केला आहे. पुन्हा सरकार स्थापन करता यावं म्हणून पुन्हा एकदा भाजपने संघाचं धोरण आणि भाजपचं तोरण याचा विस्तार करण्याचं धोरण थांबवलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती हिंदू, ख्रिस्ती, दलित आणि मुस्लिम मतदारांच्या एकसंघपणामुळे निर्माण झालेली आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय? कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा अनेक राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.